जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. इयत्ता 10वी परीक्षेचे गुणपत्रिकांचे वाटप दिनांक मे 26 रोजी होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिपत्याखालील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण यांना विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल 13 मे 2025 रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर परीक्षेच्या गुणपत्रिका व तपशीलवार गुण दर्शविणारे शालेय अभिलेख यांचे वाटप विभागीय मंडळामार्फत सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांना सोमवारी दिनांक 26 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता वितरित करण्यात येणार आहे. त्या दिवशी दुपारी 3 वाजता विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेमार्फत गुणपत्रकांचे वाटप करण्यात येणार आहे. याबाबत विभागीय मंडळांनी सर्व माध्यमिक शाळांना सूचना दिल्या असून संबंधित मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि पालकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत करण्यात आले आहे. साखळी येथून NEWS ANY TIME प्रतिनिधी आरिफ खान यांची रिपोर्ट.